बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
काय घडलेलं, काय माहिती मिळाली तुम्हाला?
आमच्या वरणगाववरून देवदर्शनासाठी अयोध्या असो किंवा नेपाळ असो या ठिकाणी देवदर्शनासाठी वरणगावातील पंधरा ते वीस पंचवीस ते तीस नागरिक वरणगावचे त्या ठिकाणी गेले होते. त्यामध्ये आमचे सुधाकरदादा जावडे पत्नी सहपत्नी त्या ठिकाणी गेले होते आणि काय थोड्या वेळापूर्वी माहिती मिळाली की त्यांची द- माध्यमांतून ती माहिती मिळाली की त्यांची बस दरीत कोसळली आहे. परंतु आम्हाला विश्वास आहे की त्यांना काटाही मोडणार नाही, ते सुरळीत घरी येतील आणि त्यांची जे घटना आहे त्याच्यातून ते सुखरूप बाहेर पडतील असं सर्व वरणगावकर आम्ही सर्व प्रार्थना लावून बसलेले आहे. आणि ते लोक जे जेही लोक गेलेले आहे ते संपूर्ण लोक सुरक्षित घरी येतील अशी सर्व वरणगावचे लोक जे आहे त्यांनी देवाकडे साकडं टाकलेलं आहे.
साधारण अ, काही अ, प्राथमिक माहिती काय येते? काही मृत्यू पावलेत का, जखमी आहेत का, असं काही?
असं काहीतरी माहिती मिळाली, काहीतरी विषय आम्हाला दहा पंधरा लोकांचा विषय कळालेला आहे असं माध्यमांच्या माध्यमातून कळालेलं आहे. परंतु देव करो, बजरंगबली करो की त्यांना काहीच न हो, ते सुखरूप घरी हो अशी सर्व वरणगावकरांच्या वतीने मी या ठिकाणी देवाचरणी साकडं घालतोय. या ठिकाणी प्रार्थना करतो, बजरंगबली त्यांना सुखरूप घरी आण.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.